नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे पाठीमागच्या गळ्याला कसं न कसा कापायचा आणि कसं कंबरपट्टी जोडायची आहे. तर बघा, मी हे समोरचा भाग अपलोड केलेला आहे फोर टक्स आणि ही बही पण कशी दोन्हीकडचे दोन बनवायचे आहे ते पण टाकलेलं आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेले आहे मी हे. तर आता आपण बघणार आहोत पाठीमागचा भाग कसा जोडायचा आहे. तर कोणी कोणी याला कंबरपट्टी पण नाही जोडीत आणि गळ्याला पण पायपिंग नाही करीत, डायरेक्ट उलट सुलट करतात. तर मी आज तुम्हाला गळ्याला उलट सुलट करून दाखवणार आहे आणि कमराला पट्टी कशी लावायची आहे ती बघ दाखवणार आहे. तर बघा, आपल्याला आता गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर गळा घेतलेला आहे मी नऊ इंच आणि शोल्डर गळा वरचा गळा घेतलेला आहे सव्वा दोन गळा आणि उंची घेऊन साडेनऊची घेतल्यावर ती अडीच अडीच रुंदी घेतलेली आहे. तर तुम्ही तीन पण घेऊ शकता आणि गळ्याला तुम्ही कसा पण आकार देऊ शकता, पान गळा किंवा चौकोनी गळा. तर मी इथं गोल गळा घेतलेला आहे, थोडासा बाहेरून घेतलेला आहे डीप, म्हणजे सुंदर पण दिसतो. तर आता आपण हा कट करून घेऊया. तुम्हाला तसा गळ्याची गळाचा गळाची डिझाईन कापायची असली तुम्ही ते कापू शकता. तर बघा, आता सोयीचा भाग आपल्याला वरतून ठेवून घ्यायचा आहे आणि जी आपलीवाली अस्तरचा अस्तरचं कापड आहे ती मेन आपली ही असते, मेन कापड असतं म्हणजे, आणि ते जास्त घ्यायचं असतं थोडंफार अर्धा एक इंच आपल्याला, मग शिवून झाल्यावरती मग कट करून टाकायचं. तर बघा, मी पिना लावून घेतलेला आहे. तर आता आपण हे गळ्याला टीप मारून घेऊया गोल. आणि तुम्हाला याला पण पायपिंग करायची असली तर तुम्ही सोयीच्याच भागाने डा उलट्या भागाने जोडून घ्यायचं आहे. कंबरपट्टी पण आणि लावायची असली आणि पायपिंग करायची असली तर उलट्या साईडने जोडून घ्यायचं आपल्याला अस्तर. तर बघा, असं टीप मारून घेतल्याच्या नंतर तर बघा आता हा आतला कापड आपल्याला कापून टाकायचा आहे. तर बघा, मी कापून घेतलेला आहे आणि याच्यावर आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे, कारण पलटायला मग सोपं पण जातं आणि गळ्याला फिनिशिंग पण खूप सुंदर येते. तर बघा, मी आता सगळीकडून छोटे छोटे कट मारून घेतलेले आहे. आता आपल्याला इथं दाब टीप द्यायची आहे, त्याच्या अगो अगोदर आपल्याला याच्यावरती हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ही छान याच्यावरती टीप बसती. तर बघा, आता अशी लेवल धरून याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, दाब टीप म्हणू शकता तुम्ही याला. तर बघा, या पद्धतीने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे एकदम काटोकाट. आणि आपण बिगर कॅनव्हास घालता एकदम सुंदर असा आपला गळा तयार होतो. कॅनव्हास घालायची काही गरज नाही आहे, तुम्हाला घालायचं असलं तर तुम्ही कॅनव्हास पण वापरू शकता. तर बघा, किती सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे. तर आता बाकीचं आता आपण इथून अशा टिपा मारून घेऊया, म्हणजे सगळं अस्तर आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे.
तर बघा आता आपण हे सगळं पॅक करून घेतलेलं आहे. आता उरलेलं हे ब्लाऊज पीसाचं कापड आपल्याला हे कापून टाकायचं आहे. तर आता आपण हे सगळं कापून घेऊया. तर बघा मी सगळीकडचं कापड कापून घेतलेलं आहे. तर आता आपण टक्स घेऊया. तर बघा शोल्डरचा आपल्याला असा मध्य धरून घ्यायचा आहे आणि नाही मध्य तुम्हाला तसं जमत असेल तर बघा आपला जो मध्य असतो इथला त्या मध्यातून आपल्याला इकडं चार इंच घ्यायचा आहे आणि उभा टक्स आपल्याला चार किंवा साडेचार इंच घ्यायचा आहे. तर बघा मी साडेचार इंच घेतलेला आहे आणि इथं आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे, म्हणजे इकडून अर्धा आणि इकडून अर्धा, आणि अशी तिरकी आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा आपला टक्स तयार झालेला आहे. तर आता आज ह्याचप्रमाणे आपण दुसरीकडचा पण टक्स मारून घेऊया पाठीमागचा. तर बघा मी दोन्ही टक्स मारून घेतलेले आहे. तर आता आपण कंबरपट्टी लावून घेऊया. तर बघा मी इथं दोन इंचाची कंबरपट्टी घेतलेली आहे. तर आता बघा आपल्याला सुईच्या भागातून ठेवून घ्यायचं आहे आणि अशी टिप मारून घ्यायची आहे अर्धा इंच किंवा अर्धा इंचाला कमी पण मारू शकता. तर बघा आता आपल्याला आणि ही टक्स आपल्याला मधल्या भागात टाकून घ्यायची आहे. तर बघा आपली आता टिप मारून झालेली आहे आणि कट करून टाकायचं उरलेलं कापड. आता याच्यावरती आपल्याला हे कापड असं पलीकडून ठेवून घ्यायचं आहे अस्तरवरती, कंबरपट्टीवरती आणि दाब टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मी दाब टीप मारून घेतलेली आहे. धागे वगैरे कट करीत चालायचे आपल्याला. तर बघा आता आपल्याला या अस्तरची अशी लेवल घ्यायची आहे कंबरपट्टीची, हाताने चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे म्हणजे सोपं जातं आपल्याला टीप मारण्याला. तर बघा आता आपल्याला अर्धा इंच असं आतमध्ये घालून घ्यायचं आहे आणि अशी आता टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आता आपण अशी टीप मारून घेऊया. तर बघा मी टीप मारून घेतलेली आहे. आता उरलेलं कापड आपण कट करून घेऊया साईडचा भाग. तर बघा एकदम सुंदर अशी आपली कंबरपट्टी तयार झालेली आहे. तुम्ही याच्यावर हात शिलाई पण करू शकता. तर बघा आपण आता लेस लावून घेऊया याच्यावरती गोल. तर बघा मी लेस लावून घेतलेली आहे आणि कंबरपट्टी पण झालेली आहे आपली एकदम सुंदर फिनिशिंगमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कंबरपट्टी आणि गोल गळ्याची डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.